तर आज होती खोपडी एकादशी. तर सगळ्यात आधी मी तुमच्यासोबत आहे ना माझं रुटीन शेअर करून घेते, मग त्यानंतर मी तुम्हाला त्याचे महत्त्व सांगते. तर आज एकादशी असल्यामुळे आम्ही सगळे लवकर उठलो, देवाची पूजा वगैरे केली, देवांना आंघोळ वगैरे घातली, त्यानंतर देवासमोर दिवा वगैरे जाळला. तर आज उपवास आहे म्हणून सगळ्यांनी आहे तर पहिले सगळ्यात आधी देवाचं दर्शन वगैरे घेऊन घेतलं आणि त्यानंतर आहे तर सगळ्यांनी खिचडी खायला घेतली. तर आज साबुदाण्याची खिचडी वगैरे केली होती सगळ्यांना. तर सगळ्यांचे जेवण झाल्यानंतर मी लगेच पटापट आहे तर भांडे वगैरे घासले, कारण की कसं आहे ना आम्हाला मंदिरात जायचं होतं, त्याच्यामुळे जर आमची आवरासावर चालू होती. तर पटापट सगळी मी कामं करून घेतली आज, कारण की माझ्या निरूला फार घाई झाली होती आणि तिला मंदिर म्हटलं म्हणजे फार आवडतं, म्हणून बाकीची सगळी कामं करून आम्ही निघालो मंदिरात. तर आमच्यासोबत होती मम्मी आणि आजी आणि नीरू आणि मी, असे चारही जण आम्ही निघालो मंदिराच्या दिशेने. आणि मंदिरात जाताच आम्हाला तर आरती पण सापडून गेली होती नशिबाने. तर तुम्हाला आजचे महत्त्व सांगते. तर एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. या दिवशी उपवास केल्याने सर्व सांसारिक सुखाची प्राप्ती होते आणि शेवटी मोक्ष मिळतो असे मानले जाते. तर ह्या दिवशी ना भगवान विष्णू जे आहेत ना ते 4 महिन्याच्या निद्रेतून उठतात, म्हणून या दिवसापासून आहे ना सगळे चांगले जे दिवस म्हणजे चांगले दिवस मानले जातात. म्हणून आहे तर सगळे जे कार्यक्रम वगैरे असतात ते आता सुरुवात होतील, लग्नांना वगैरे सुरुवात होईल. तर त्यानंतर आम्ही घरी जायला निघालो तर आम्हाला लगेच महादेवाची पिंड दिसली, तिथं आम्ही पाय वगैरे पडलो. तर असा तर माझा.